कोकणातल्या raigad, ratnagiri आणि sindhudurg जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान ratnagiri जिल्ह्यामध्ये रात्रभर कोसळलेल्या पावसानं पहाटेपासून विश्रांती घेतली आहे. raigad आणि sindhudurg जिल्ह्यात मात्र पाऊस खूपच कमी आहे. आज दिवसभर मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. आढावा घेतलाय प्रतिनिधी amol more यांना.
ratnagiri जिल्ह्यासह कोकणातल्या इतर दोन जिल्ह्यांना अर्थात raigad आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे आणि पुढील दोन दिवस orange alert या तिन्ही जिल्ह्यांना लागू करण्यात आलेला आहे. अर्थात जर एकंदरीत पावसाची सिच्युएशन बघितली, परिस्थिती बघितली तर रात्रभर ratnagiri जिल्ह्यातल्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस बरसला, पण पहाटेपासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तर काही भागामध्ये रिमझिम आणि मुसळधार सरी पावसाच्या बरसत आहेत. तर इकडे रायगडमध्ये देखील अपेक्षेपेक्षा किंवा ज्याप्रमाणे अलर्ट दिलेला आहे त्याच पद्धतीनं मुसळधार पाऊस होत नाहीये. सध्या पावसाची काही भागामध्ये विश्रांती तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस पडणं अपेक्षित होतं अलर्टनुसार, पण सध्या sindhudurg जिल्ह्यामध्ये देखील आत्ता बघायला गेल्यास साधारणपणे रिमझिम स्वरूपाचा पाऊस बरसतोय. आत्ता ह्या ratnagiri जिल्ह्यातला कोकण किनारपट्टी जो भाग आहे किंवा किनारपट्टी भाग आहे त्या ठिकाणची परिस्थिती आहे आणि अर्थातच आज दिवसभर orange alert असणार आहे, त्यामुळं पावसाची सिच्युएशन कशी असते हे पाहावं लागेल. पण साधारणपणे मागच्या दोन दिवसांचा विचार केल्यास रात्रभर कोसळधार आणि पहाटेपासून काहीशी विश्रांती तर काही वेळेला मुसळधार पाऊस असा पॅटर्न पावसाचा आपल्याला ratnagiri जिल्ह्यामध्ये दिसून येतोय. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह amol more, ABP Majha, Ratnagiri.